शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा दिवस आहे आपला हनुमान जयंतीचा आणि हनुमान उत्सव पण आहे आज गावात. तर कालच पादुका पूजन होते, काल पण भरपूर कार्यक्रम होते गावात हनुमान मंदिरात. तर आज पण अख्खा दिवस कार्यक्रम आहेत. सकाळी कीर्तन होता 6 ते 8 आणि कीर्तन वगैरे झाले. आई बाबा गेले कीर्तनाला आणि आई बाबा आले कीर्तनातून मगाशी. तर प्रियांश पण उठले इकडं आणि प्रियांश सांगतो मला घे, प्रियांश सांगतो मला तू घे. तर काल मी पोल्याला डाळ टाकली, ती कुकरला उकडून कालच ठेवलेली आणि आईने तिला गुलबिल टाकून बनवून ठेवलेली. तर तुम्हाला दाखवते आता आईने पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आणि त्या तांदळाचं पीठ कालवाला घेतले आणि ह्याच्यात टाकले मीठ, हळद आणि पाणी. मी इकडं घेत कार्तिकीने लवकरच वडापाव आणला. हा, हे बघा डाळ बनवली, हा पुरण बनवले मस्त फ्रीजमध्ये ठेवला होता त्याला. चहा पण घेतले, कार्तिकीने वडापाव आणले, एक वडापाव खाईन, चहा चहा पण पिऊन घेऊया आपण आणि एक वडापाव खाऊया आणल्यात तर. चला चहा पिते आणि नंतर कामाला दुसरी सुरुवात करते. आईने पीठ ठेवले इकडं मलून, थोडा वेळ फुगू दे आई बोलते, मग नंतर पुरणपोळ्या करायला घेऊ. वगैरे पिऊन झाला माझा, तर आता कामाला पटापट सुरुवात करते आणि काम वगैरे आवरून घेते, नंतर कंटिन्यू करते. आधीमध्ये तुम्हाला दाखवेल पुरणपोळ्या कशी बनवतात ते, नंतर भेटूया आपण. त्याची भाकर पण एक झाले इकडं आणि वलून ठेवले. तर प्रियांश आले माझ्याजवळ. बघा भाकर चालू आहे, काम चालू आहे इकडं ना. प्रियांश लगेच हजर. प्रियांशला काय मोकाच पाहिजे, मम्मी जवळच बस, त्याला दिवसभर मम्मीच. त्याची आंघोळ वगैरे धुते आणि त्याला मंदिरात न्यायचं आहे. कार्तिकी नाटकं बघा, कार्तिकीने त्याला सांगितलेलं आधी पुसायला ना, कार्तिकी एवढी बिघडले ना, तिला आधी पुसायला सांगितलं तिला, त्याच्यावर तिला ना एवढा राग आलेला. इकडं आईने सगळं धुवला, इकडचं पण धुवले सगळं, आपण धुवला सगळा, इकडचं पण धुवले. इकडं मांजर मस्तपैकी बसले राणीसारखी. आपल्या तेव्हा भाकरी पण आता झाल्या. बाबाही सकाळी प्रसाद आणले हनुमान मंदिराशी, प्रियांशला भरवले, आता मी पण खाते थोडासा. आमच्या पुरणपोळ्या चालू झाल्यात लाटायला. इकडे भाजायला घेतल्यान, इकडे ठेवल्यान पुरणपोळ्या, त्याच्यात थंड करीत ठेवल्यान. आणि आता राधिका मदत करणार आहे आम्हाला पोळ्यांना.
खायची.
राधिका मदत करणार आहे आम्हाला. इकडं बघा राधिकाची स्टाईल बघा. आता आम्ही पोळ्या बनवायला घेतल्या आणि बाहेरच मस्त की हवा पण येतं बाहेर. आणि घरात सर्व साफसफाई केली, मुली लादे पुस्तक.
बघा कसं पुरणपोळी खातं. खा पिऊ, खा, दाखव मला कसं खातो. हा खा. हा बघा इकडं कसं खातं बघा, गडबड बघा त्याची खायची. खातं ना. तुला खाऊ दे पुरणपोळी. अर्धवटच उठले आता, पोळ्या भाजत होते तर अर्धवटच पोळ्यांवरचे उठले. आता आता जेवण बनवायचा टाईम झाला, तर त्याच्यामुळे मी काही टाईम पण बघितला नाही किती वाजल्या, पण उन्हाच्या हिशोबाने तर बरोबर वाजले असतील भरपूर. तर मी आता वरण भात बनवले. इकडं इकडं भात ठेवले मी, याला येलाला लागेल भाताला, नव्याचा आहे ना, त्याच्यामुळे याला मस्तपैकी पेच पण पियाला भेटेल याची. आणि इकडं वरण ठेवले, हा वरण ठेवले, वरण भात बनवते. आता बघते भाजी काहीतरी घालायची आहे, हे भांडे वगैरे घासून घेते. आणि इकडं पोळ्या अजून करायला घेतल्या नाही तर पण बसले आता कुत्रा मग असे मांजर ते बघा. तिथं आता बघा किती कतारा, ते यांचं चालूच असतं काही ना काही. तर आता भाताला पण येलून घेते. जेवण वगैरे झाला माझा, मस्तपैकी पेच पण काढले मी पियाला, भाताची एकदम टेस्टी लागते, ती पण नंतर पिऊ थंड झाल्यावर. भांडी वगैरे घासली, आता जाऊया पोळ्या लाटायला वापस. परत भाजूया आपण राहिल्यात त्या. असं घ्यायचा पिठात सावकाश सावकाश असं करायचं. इकडे बघा, गेला आतमध्ये पुरण. इकडे बघा, घेतले दोन आंब्यांची मस्तपैकी चटणी बनवायला, कैरीची, आंब्याची चटणी, कैरीची चटणी, आंबट आंबट. दोन तीन मिरच्या घेतल्या आणि लसूण पण घ्यायचा आहे ना थोडासा. कार्तिकी बनवते आता कैरीची चटणी. मी घेतलं इकडं भाजी बनवायला, वरणच बनवलं होतं ना, भात बनवला होता ना, तर आता पुरणपोळ्या पण झाल्यात. तर आता भाजी पण बनवते बरं. पनीर आपला घरगुती पनीर आहे, शेंगा खराब झाल्यात त्यांना फेकून द्यायचे आहेत आता. बाकीचे चांगले चांगले ठेवल्या, घरगुती पनीर बनवलेला तो पण टाकते आता. कांदा मस्तपैकी लाल झाले, आता भाजी टाकते.
टाकून घेतलेला आहे. आता वाटण
तळून झाला माझा. इकडे राहिले आता आपले मस्तपैकी तळले. इकडं भाजी पण शिजतं.
तर गाईस, आता आमचा चटणी बनवून रेडी झालेली आहे. ही बघा, खूप टेस्टी आलेली. मी खाऊन बघे आणि इथं राधी तिचा वेगळा करत आहे. असं लागते आपण बघू ना. पसारांचं सगळं काम जमले म्हणून आता जिबरू खाते. पोले लाटून लाटून थकली.
किलोच्या झाल्या. 1 किलो आपली चण्याची डाळ होती, 1 किलो मैदा आणि आपला तूप काही पावशेरक झाला असेल त्याच्यात. आणि तूप पण आईने टाकलं तर डालीन मिक्स करायला. तर मस्तपैकी झाले ना की टोपली भरले इकडे वा. पनीरची भाजी पण झाली मस्तपैकी. इकडे बघा, आताच झाली. पनीर भरपूर टाकले मी, का तर कार्तिकीला ना वेदिकाला पनीरच लागतो. आणि मस्तपैकी ड्रेस घातले कार्तिकीचा लहानपणीचा, तिला मस्तपैकी होता आता ड्रेस. हनुमान जयंती आहे ना आज, पालखी आहे ना वेदिका, म्हणून आता तिला केस बीस विचारायचे आहेत. आणि वेदिकाने जेवायला पण घेतले. इकडं बघा, नुसता पनीर पनीर घेतले, घरचं आहे म्हणून काय नाही. किती घेतले बघा. ही भाजी रात्रीची घेतले, वरण भात आणि पेज भाताची. आणि इकडं वेदिकाने चटणी घेतली आंब्याची, वरण भात, पनीर. वेदिका जाऊन पनीर बघा, राधिकाचे डबल तिने घेतले. आणि इकडं पेज. तर आता त्या जेवतान जागा जेवून घ्या जा.
इथं मम्मीची पेज आहे.
आता माझी पेज आहे ना. कार्तिकीला जेवासाठी मोबाईल पाहिजे. घास ना जाई, ती TV बंद आहे ना, तर ती कंटाळली आली. TVचा रिमोट नाही चालत ना तिचे, तिला कंटाळा आले. ती आता जायचे तिला मामांच्या घरी TV बघासाठी. तर मुली जेवल्या नाही, तर जेवायला बसल्या ना सर्व मुली. इथं ना प्रियांश आहे आपला. नाही तर घेतले पेज पियाला. आणि प्रियांशी भांडणं, राधिकांची भांडणं चालू आहेत. आता जी पेज पिऊन घेते आणि कार्तिकी पण बसले. दुपारचे वाजलेले 1:30 आणि सर्व माणसं जेवली आपली घरातली माणसं, आणि राहिले तर मीच राहिले जेवायची. मी पेज वगैरे पेले, तर आता मला भूक नाही. नंतर थोडासा भात, वरण भात खाईन. आणि प्रिया पोरी एवढी घाण केली ना आता. प्रियांशने कप परत एक फोडला, मगाशी एक कप फोडला चहाचा. कारण त्याला एवढी मजा येते ना काचेच्या ग्लासांची ना, फोडतो धरापट धरापट. कुठला आवाज आला ना, एक टाकेल दुसरा पण टाकेल. आणि भाजी वगैरे भाज्या काढल्या, भात बीत काढला याच्यात, याच्यानं वरण काढला, एवढंच राहिले आता. इथं भाजी राहिली आपली, मी पेज काढून ठेवली, कोणाला पियाचं असेल तर पी. आणि इथं भांडी पडल्यात, आता भांडी घासून घेते. आणि यावेळी खाली जेवाचं काम करताना काम बीम काहीच करत नाही. आता भांडी वगैरे मीच घासते. एकदा काम केलं का डबल करायला ना मागत मुली. आता भांडी घासून घेते पहिला. भेटूया संध्याकाळचे डायरेक्ट पालखीला. जाय गेलो तर तुम्हाला दाखवेन, नाही गेलो तर नाही. नाही का राधिका?
घेतो वरती. संध्याकाळ पण झालेली आहे आणि आता चहा वगैरे बाबांना ठेवले आणि मी मला पण ठेवले चहा. बाबांना मी चहा ठेवले कोरा, त्यांना कोराच चहा लागतं आणि एक पोली पण त्यांना द्यायची आहे. तर बाबांना आता पुरणपोळी नेते आणि चहा देते, त्यांच्या रूममध्ये ठेवते. मी मला पण घेतले पुरणपोळी आणि चहा. मला तर दुधाचा ठेवले, बाबाला लागतो कोरा कोरा, त्यावेळी घेतला कोरा चहा आणि मला आता मी पण पिऊन घेते चहा. संध्याकाळचे वाजलेले 7:30 आणि आपली हनुमान पालखी पण आले आहे तिकडे गावामध्ये, गावातल्या जुन्या घरात. तर तिथं जुन्या घराच्या तिथं रोडवर येईल. तर आता आई आणि कार्तिक गेले, वेदिका गेले आणि प्रियांशला पण घेऊन गेले आई. तर आता आपण पण जाऊया. आणि मी मागं घेतले उन्हावणी वगैरे दांडले झाकून ठेवले, आल्यावर चुलबिल पेटवेन आणि तिकडनं पाया पडून बघते पालखी आली असेल तर पाया पडून येईन, नाही नसेल आली लांब असेल तर मग रिटर्न घरी येईन. मग त्याचं टाईम होईल भाकरींना. प्रियांशला पण घेऊन गेले आईनं, ताट वगैरे नेले आईने, नारळ वगैरे नेले. तर चला जाऊया आपण पण. तर इकडं बैला पण चढतात. तर चला जाऊया आता आपण गावामध्ये. आलो मी ते तशी गावात जाम गर्दी आहे, बायका वगैरे सर्व थांबल्यात जुन्या घराशी. तर पालखी अजून लय गावात लांब आहे होतं, आईबद्दल लय टाईम लागले यायला, तोपर्यंत तुझ्या भाकरी पण होती. तर त्या उन्हाने पटकन चूल पेटवते आणि भाकरींना सुरुवात करते. राधिका येईलच बोलवायला मला. तरी पण झाल्या गडबडीत. इकडे बघा एक अजून छोटीशी आहे त्याच्यात. आई आलती, राधिका आलती बोलवायला का पटकन ये, आले पालखी तर पटकन जाते. ही भाकर शिजवते, भेटली तर भेटली पाय पराला, नाही तर जाऊ दे. आज टोपली पूर्ण माग पुरणपोळ्या नाही भरले, त्याच्यामुळं आज सुपान ठेवल्या भाकरी. थंड पण झाल्या मस्त, मोठ्या मोठ्या टाकल्या भाकरी. आता जाऊया आपण आता जुन्या घराशी. हे टाकते पटकन, पण टाकले ठेवते आता सगळं तिथंशीनच पटकन पटकन. आता ती व्हायची वाट बघायला लागेल आपल्याला. जाऊया आपण जुन्या घराशी तिकडं पालखी बघायला.
आलो आम्ही पालखीतून. इकडं बघा, प्रियांश बघा किती माकले एवढा ना, कॅडबरी रस्ते नाके खाईत होता पालखीतच. आणि त्याला आता ताण लागले. पंकोडींचीतून आणले त्याने हंडा. त्याने पंकोडींचीतून हंडा आणले पाणी पियासाठी. <laughs> तिकडं बघा, लागले ना, कधीपासून पालखीन कॅडबरी खाईत होता. करायची भाजी, आता भाजी बनवते मी. भाकरी पण काही आणल्या ना घरात, भाकरी पण माझ्या बाहेरच आहेत, त्या भाकरी पण घेऊन येते आता मी. तिथं बाहेरच ठेवल्या नव्हत्या. हे बघा, अशाच ठेवल्या ना गेलो. आणि ही भाकरीला एवढी इथं भाजलो मी. तर चला, आता आतमध्ये ठेवते ना. हे सर्व जागच ठेवलेला मी ना. प्रियांचं काय चालू झालेलंच आहे आता, ग्लासा माकवाची कामं आहे सगळी. तर पटकन भाजी पण बनवते.